नमस्कार मित्रांनो, चटकदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरात अरबाज पटेल नवीन कप्तान झाला आहे. टास्क जिंकून अरबाजचा कप्तान बनला असला तरी खरी चर्चा सूरजची आहे. सूरज चव्हाणने कप्तानशी टास्कमध्ये जान्हवी, निक्की, घनश्यामसोबत अरबाजला चांगलाच शिंगावर घेतलं. सूरज चव्हाण कप्तानशी टास्कमध्ये या चौघांना एकटा भेटला. सूरजचा हा अंदाज प्रेक्षकांना फारच पसंतीस उतरलेला आहे. सूरज चव्हाणचं सेलिब्रिटींनीही तोंड भरून कौतुक केलेलं आहे. बिग बॉस मराठी कप्तानशी टास्कमध्ये सूरज चव्हाण विरुद्ध अरबाज, निक्की, जान्हवी, घनश्याम असं चित्र पाहायला मिळालं. या टास्कमध्ये सूरजने चांगलाच कल्ला केला. एवढंच तर काय, सूरजवर दादागिरी करणाऱ्या वैभवलाही सूरजने मी माझं बघेन असं सांगत गप केलं. कप्तानशी टास्कमध्ये सूरज चव्हाण एकटा भिडला. सूरज टास्क जिंकला नसला तरी सूरज वन मॅन आर्मी लढला. त्याचं नेटकऱ्यांनी कौतुकही केलेलं आहे. सूरजला सोशल मीडियावरून खूप साऱ्या शुभेच्छा आणि सेलिब्रिटी.